मंजिले क्या है, रास्ता क्या है, हौसला हो तो फासला क्या है. आज संविधान दिवस म्हणजेच राष्ट्रीय कायदा दिवस. संविधान दिवस म्हणजेच काय? राष्ट्रीय कायदा दिवस. आज हा आपल्या भारतामध्ये सर्वत्र सगळ्या शाळांमध्ये, सर्व कॉलेज असेल आणि सर्व भागामध्ये संविधान दिवस साजरा केला जातो. का केला जातो? कारण या संविधानामुळं आपण आज एकत्रित आलो. समाज, शाळा, सर्वच ठिकाणी आपण जेव्हा एकत्र येतो, वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी असेल एकत्र येतो, त्याचं कारण म्हणजे संविधान होय. त्याच्यामुळं सर्वप्रथम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे दैवत शाहू महाराज, ज्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी खूप धडपड केली, स्वतःच्या अंगावरती काटे झेलून, स्वतःच्या अंगावरती दगड झेलून, लोकांनी मारलेलं शेण सहन करून मुलींना शिक्षणाचा अधिकार दिला, असे महात्मा ज्योतिराव फुले आणि त्याच्यानंतर त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले. तसेच अवघ्या पंचवीसाव्या वर्षामध्ये जे तुमचं वय आहे याच्यामध्ये सात आठ वर्ष ऍड केल्यानंतर जे आज पंचवीसाव्या वर्षी पंचवीसाव्या वर्षी जे लोक, जी मुलं चौकामध्ये कुत्र्यासारखे फिरत असतात आणि त्या वयामध्ये भारतासाठी, देशासाठी शहीद झालेले धरती आबा बिरसा मुंडा, अशा थोर क्रांतिकारकांना विनम्र अभिवादन. आणि आज आपण संविधान दिन साजरा करत आहोत, याविषयी तुम्हाला थोडक्यात मार्गदर्शन करणार आहोत. बघा, जेव्हा भारत स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र कधी झाला आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे का? आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपण भारत स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. परंतु भारत स्वतंत्र कधी झाला? चौदा ऑगस्ट रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटाला भारत स्वतंत्र झाला. हे शक्यतो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांना माहित नसेल, ते आज माहिती करून घ्या. जेव्हा भारत स्वतंत्र झाला चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांना भारताला स्वातंत्र्य मिळाले. तेव्हा दलिंदर पाकिस्तान देश सगळ्यांना माहिती आहे, हा देश आणि आपला देश सर्व एकत्र होते. त्यावेळेस कराचीमध्ये, इस्लामाबादमध्ये तेव्हा भारताला स्वातंत्र्य देण्याचं घोषित केलं ब्रिटिशांनी. आणि आजचा आपण जर काळ बघितला तेव्हाचा का आपला जो भारत देश आहे त्याचा कालावधी म्हणतो आपण, काळ म्हणतो, टायमिंग वेळ म्हणतो का अर्धा तास त्या देशाच्या पुढे आपला आहे. तेव्हा आपल्याकडे पंधरा ऑगस्ट बारा वाजून गेले होते, रात्री बारा नंतर एक दिवस आपला बदलला जातो, म्हणून पंधरा ऑगस्ट आपल्याकडे लागला होता आणि तिकडे चौदा ऑगस्ट होता, म्हणून तिकडे चौदा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा करतात आणि आपल्याकडे पंधरा ऑगस्ट साजरा करतात. याचं सांगायचं कारण असं का जेव्हा ब्रिटिश गव्हर्नमेंटने जेव्हा सांगितलं का भारतातील लोकांना सांगितलं का बाबांना तुम्हाला आम्ही स्वातंत्र्य देतोय, पण देश कसा चालवणार, कसा चालवणार, इथं एक टीचर अबसेंट राहिली तर एक वर्ग चालवायला किती वेळ लागतो, किती त्रास होतो हे आम्हाला माहिती, तुमच्यासारख्या नमुन्यांना सांभाळता सांभाळता. तेव्हा देश चालवायचा आहे, तेव्हा देश चालवायचंय तर त्यांनी सांगितलं तुम्हाला देश चालवायचा असेल तर तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये लिहून द्या आम्हाला का आम्ही याच्या आधारे, या गुणधर्माच्या आधारे, या सूत्रांच्या आधारे, या माहितीच्या आधारे आमचा देश आम्ही चालू. तेव्हा भारतामध्ये खळबळ उडाली आणि संविधान सभेची स्थापना झाली. या संविधान सभेची स्थापना झाल्यानंतर काल वेगवेगळे लोक होते, वेगवेगळी माणसं होते, ज्ञानी लोक होते, विचारवंत होते, विद्वान होते का आपला देश चालवायचा आहे तर आपल्याला पुरावा द्यावा लागेल, आपला देश कशाच्या आधारे चालवायचा आहे तर पुरावा द्यावा लागेल. यासाठी संविधान सभा स्थापित करण्यात आली. सर्वप्रथम संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. त्यानंतर या संविधान सभेचे उपाध्यक्ष बघा, उपाध्यक्ष हिरेंद्र कुमार मुखर्जी होते आणि त्यानंतर कायदेशीर सल्लागार बी एन राव हे होते. या सगळ्यांच्या सल्लागारानंतर वेगवेगळ्या वेगवेगळे भारतातील प्रत्येक राज्यातील, प्रत्येक ठिकाणातील, प्रत्येक प्रदेशातील वेगवेगळी माणसं एकत्र आले. असे दोनशे ब्याण्णव लोक एकत्र आले आणि संविधान लिहायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दिलं. हे काम त्यांना दिलं आणि कायदेशीर सल्ला घेऊन संविधान कसं लिहिलं जाईल, वेगवेगळ्या भारतातील प्रत्येक ठिकाणी जाऊन, प्रत्येक ठिकाणावरती जाऊन पोहोचून कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे, कोणाला कशाची गरज आहे, कोणाला आरक्षण पाहिजे, कोणाला शिक्षण पाहिजे, नोकरी पाहिजे, सगळ्यांचा विचार करून अवघ्या दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसामध्ये संविधान लिहिण्यात आलं. हे सोपं काम नाहीये संविधान लिहायचं, संविधान बनवण्याचं आणि संविधान लिहायचं हे काम नाहीये, हे अजिबात सोपं काम नाही. त्यानंतर जेव्हा सभेचे एकूण सदस्य यामध्ये तीनशे एकोणनव्वद सदस्य होते, थ्री हंड्रेड एटी नाईन एकूण सदस्य एवढे होते. त्यानंतर दोनशे ब्याण्णव वेगवेगळ्या भागातील लोक आले होते आणि यांना प्रमुख आयुक्त म्हणून चार ठिकाणी निवडून निवड दिली होती. बघा, दिल्ली, मेरवाड असेल, अजमेर असेल, कुर्ग असेल आणि ब्रिटिश बालुस्तान असेल, अशा चार ठिकाणावरून आयुक्त निर्माण केले होते. त्यानंतर याच्यामध्ये जेव्हा संविधान झालं तयार, याच्यावरती दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी याच्यावरती स्वाक्षरी केली, म्हणजे काय केली, साईन केली आणि आपलं संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण त्याला म्हणतो का ऍक्सेप्ट केलं, म्हणजेच काय, स्वीकारण्यात आलं. हे संविधान सव्वीस नोव्हेंबरला एकोणीसशे एकोणपन्नास ला स्वीकारण्यात आलं आणि त्याच्यानंतर आपण जो रिपब्लिक डे साजरा करतो, प्रजासत्ताक दिन साजरा करतो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपलं संविधान अवघ्या भारतात, अवघ्या भारताच्या कान्याकोपऱ्यामध्ये लागू करण्यात आलं. यानंतर जेव्हा संविधान लिहिण्यात आलं, जेव्हा संविधान लिहिण्यात आलं तेव्हा तीनशे पंच्याण्णव कलमे याच्यामध्ये होते, चारशे सत्तर लेखक होते, याच्यामध्ये बावीसावा असेल, पंचवीसावा असेल, आठवी अनुसूचित असेल, याचा सगळ्यांचा विचार करून आज आपल्या पूर्ण संविधानामध्ये चारशे अठ्ठेचाळीस कलमे लागू करण्यात आली. बघा किती, चारशे अठ्ठेचाळीस कलमे आपल्यामध्ये लागू करण्यात आली. आपला जो संविधान आहे, संविधानाचं संरक्षण करणं अतिशय गरजेचं आहे. बघा, कारण तुम्हारी हर तकलीफ को तुम्हारी अशा थोर अशा थोर महान व्यक्तींनी एकत्र शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती विचारवंत होते. आग्या अवघ्या आपल्या भारतामधील प्रत्येक लोकांचा विचार करून, प्रत्येक जात असेल, धर्म असेल, पंथ असेल, प्रत्येक लोकांचा विचार करून सगळ्यांना समानतेचा, न्यायाचा अधिकार दिला. आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य गणराज्य घडवण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. हे दिल्यानंतर जेव्हा किती महान होते आपले भीमराव, तुम्हाला एका ओळीमध्ये सांगतो. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचाही वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवा त्याच्या हवेपेक्षा त्याचाही वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढवण्याचा त्याचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा लेख भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक नंबर होता. असे असे संविधान कार्यकर्ते का लिखित स्वरूपात आपल्याला लिहिले. त्याच्यानंतर संविधानाविषयी भरपूर माहिती तुम्हाला भेटली असेल. दुसरा मुद्दा राहिला आपला का आज महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील प्रत्येक लोकांच्या अंगावरती काटा येणारा, अंगावरती काटा येणारा आणि काटा निर्माण होणारा तारीख म्हणजे सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी ताज हॉटेल, जिथं तुम्ही श्रेष्ठला जात, त्या हॉटेलवरती काही दलिंदर भिकारचोट पाकिस्तानी लोकांनी हल्ला केला. जेव्हा घरात माय झोपलेली होती, बाप झोपलेला होता, पत्नी घरात होती, मुलं होते घरात. जेव्हा लहान बहीण भाऊ बहीण होता आणि कामासाठी बाहेर निघाली मोठी बहीण, मोठा भाऊ, आपला बाप, आपला पिता बाहेर निघालाय. रात्री लोकलेली प्रजा घरामध्ये शांत झोपलेली होते आणि सकाळी खबर येते का आपला बाप, आपला मोठा भाऊ आपल्या देशासाठी शहीद झाला. असं दुर्दैव काटा अंगावरती निर्माण होणारी तारीख म्हणजे सव्वीस अकरा. ह्या तारखेला लोकांनी हल्ला केला. या तारखेमध्ये, या दिवसामध्ये निष्पाप लोकांचा बळी गेला, निष्पाप पोलिसांचा बळी गेला, जवानांचा बळी गेला, निष्पाप नागरिकांचा बळी गेला. त्यांनी आपल्या देशासाठी जीव दिला, म्हणजेच बलिदान दिले. जे पोलीस अधिकारी होते सगळ्यांनी एकजूट होऊन त्यांनी लढा दिला, कसाबला पकडले आणि आपल्या देशावरती, आपल्या मुंबईवरचं संकट दूर केलं. अशा थोर जवानांना क्रांतीपूर्वक अभिवादन, अभिवादन. अशा त्यांनी ठरवलंच होतं की आपल्याला फक्त आणि फक्त का आपण देशाचे आहोत, आपला देश आहे, आपला प्रांत आहे, आपलं राज्य आहे, याचं संरक्षण आपण केलं पाहिजे. कारण मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता मेरे दोस्त, हौसलों में उड़ान होती है. अशा प्रकारे सगळ्यांना ज्यांनी देशासाठी बलिदान दिले, आजही लोक संविधानासाठी, मला एकदा सांगू वाटतं का आयुष्यामध्ये तुम्ही कोणता ग्रंथ वाचा किंवा ना वाचा, it doesn't matter, पण आयुष्यामध्ये मरणाच्या शेवटी का क्षणी संविधान नक्की वाचा, नक्की वाचा. कारण तुम्हाला एखादा शाळेतला प्रश्न, एखादा पुस्तकाचा प्रश्न तुम्हाला एखादा मार्क मिळवून देऊ शकतो. एखादा अध्याय म्हणतो आपण किंवा एखादा भाग म्हणतो, एखादा प्रश्न तुम्हाला एक मार्क, दोन मार्क, तीन मार्क मिळवून देऊ शकतो, पण संविधान वाचल्यावरती पूर्ण आयुष्य मिळवून देऊ शकतो. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या.